आता आपण ज्यावेळेला ए आय बद्दल बोलतोय तर ए आय म्हणजे मूळ काय? कारण अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत. मग मला आता ग्रॉक सारखं नवीन मीडियम दिसतंय, जेमिनी आहे, माझ्याकडे ओपन ए आय आहे, अ, अनेक टूल्स आत्ता अवेलेबल आहेत. आणि या टूल्समध्ये काय होतंय की काम करणं सहज सोपं होत जातं, एखादी गोष्ट करणं सहज सोपं होतं. पण अ, मुळात ए आय काम कसं करतं?
सो आपलं जसं मेंदू काम करतं, it's like our brain, it is a brain that we have created.
हम्म. हम्म.
आपल्या ब्रेनमध्ये पण आपण इन्फॉर्मेशन घेतो. आपल्या आपण लहान मुलाला एखादा म्हणतो की हुशार मुलगा आहे, कारण त्याची मेमरी चांगली असते. आणि दुसरा भाग जो मेंदूचा असतो तो प्रोसेसिंगचा असतो. सो ह्या दोन गोष्टी, ह्या दोन महत्त्वाचे घटक जे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पण आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे टूल्स आपण डेव्हलप केलेले आहेत आणि त्या त्या डोमेनमधले ते टूल्स आहेत आणि ती इन्फॉर्मेशन, तो डेटा तो आत जातो. तो डेटा आत गेल्यानंतर आपल्याकडे किती मेमरी आहे त्याच्यावरती ते डिपेंडंट असतं आणि त्याचं प्रोसेसिंग कसं होतं आणि त्याच्यातून डिसिजन मेकिंगसाठी एखाद्या व्यक्ती जो यूज करतोय त्याला त्याचा उपयोग होतो.
अगदी
तर अगदी साध्या भाषेत सांगायचं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे अगदी एखाद्या ह्युमन ब्रेन सारखंच एक ब्रेन आहे, पण त्याच्यामध्ये फक्त एक मेंदू नसून अनेक मेंदू त्याच्यामध्ये गेलेले आहेत, अनेक लोकांची इन्फॉर्मेशन, डेटा.
अगदी.
म्हणून आपण नेहमी म्हणतो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये डेटा कसा आत जाणार आहे त्याच्या बेसिसवरती तो इंटेलिजंट सिस्टम होईल. त्यामुळे मी सारखं सगळीकडे सगळ्या फोरम्समध्ये हा विषय कळकळीनं बोलते की करेक्ट डेटा आत जाऊ द्या. If the डेटा जो आपण आत पाठवतोय तो स्क्यूड डेटा असेल.
हम्म.
इनफॅक्ट आत्ता काही दिवसांपूर्वीच मी एक छोटासा लेखसुद्धा लिहिला होता आणि एक मी उपक्रम हाती घेतला आहे आणि तो उपक्रम म्हणजे दहा हजार महिलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकवणे.
हम्म. शिकवण.
तर याच्यावर बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा फक्त महिलांनाच का शिकवायला पाहिजे, का तुम्ही असं धोरण घेतलंय?
हम्म.
तर त्याच्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की आतापर्यंत जे सिस्टम्स आहेत त्या सिस्टम्स मेल डॉमिनेटेड सिस्टम्स आहेत. डेटा जो जातोय तो मेल डॉमिनेटेड जातोय.
अगदी.
त्याच्यामध्ये तुम्ही जे प्रश्न विचारला तो त्याचा तिसरा भाग एक इमोशन्सचा पण आहे.
हम्म.
म्हणजे फक्त डेटा प्रोसेसिंग नसून त्याच्यामध्ये असणारा इमोशन्स सुद्धा आत जाणं गरजेचं आहे. तर नव्वद टक्के मेल ओरिएंटेड डेटा आत गेला आणि दहा टक्के महिला ओरिएंटेड गेला. आणि ज्या देशाची जनसंख्या म्हणजे almost forty nine percent female, fifty one percent male आहे, तर जर का आपल्याला डिसिजन मेकिंग टूल्स त्याच्यातून क्रिएट करायचे असतील तर डिसिजन मेकिंग टूल्ससाठी महिलांनी त्याचा उपयोग आणि वापर करणं गरजेचं आहे. आणि वापर करण्यासाठी त्यांना सजग करणे, त्यांना बेसिक ट्रेनिंग देणे हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी.
आणि म्हणून ह्याचं महत्त्व वाढत चाललं आहे. आणि खरंच आपल्याला डिसिजन मेकिंगच्या दिशेनं जायचं असेल तर सगळ्या मानव, महिला पुरुष हा एक झाला, त्याच्यानंतर मे बी हॉस्पिटॅलिटीमध्ये असेल किंवा हेल्थकेअरमध्ये असेल, वेलनेसमध्ये असेल, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल, रिटेलमध्ये असेल, सेल्समध्ये असेल, इवन मीडियामध्ये फॉर that matter, सगळीकडच्या प्रॉमिनंट लोकांनी, प्रॉमिनंट जे देशातले ब्रेन आहे त्या सगळ्यांनी ए आयचा वापर करायला पाहिजे. आणि आपल्याला इंटेलिजंट सिस्टम डिसिजन मेकिंगसाठी बनवणं हे देशाच्या गरजेसाठी आहे आणि आपल्या गरजेसाठी आहे, आपल्या स्वार्थासाठी तरी आपण हे करावं असं मला वाटतं.
अगदी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.